मी आतापर्यंत 18 निवडणुका लढवल्या, त्यापैकी 16 निवडणुका जिंकल्या, पण मागच्या दारानं कधीच गेलो नाहीये. माझे वडील काही मंत्री नव्हते ना खासदार नव्हते. मागच्या दारातून जायला जे काही आहे ते जनतेसमोर निवडणूक लढवून आणि जिंकून मी गेलोय, असं म्हणत प्रतापराव चिखलीकरांनी अशोक चव्हाणांवर निशाणा साधला आणि राज्याचं लक्ष नांदेडच्या राजकारणाकडे वळालं. हे झालं आत्ताचं, पण खरं तर काहीच दिवसांपूर्वी अशोक चव्हाणांनी देखील काही लोकांना तर माझं नाव घेतल्याशिवाय जेवणच जात नाही, हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. नांदेड जिल्हा महाराष्ट्रातील टॉप 10 जिल्ह्यांमध्ये असला पाहिजे ही माझी भावना आहे, त्यासाठीच मी काम करतोय, त्यामुळे अशा प्रकारांना मी महत्त्व देत नाही, असं म्हणत चिखलीकरांवर निशाणा साधला होता. आणि नांदेडसह संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष यांच्यातील वादाकडे वळालं आणि एकमेकांचे पारंपरिक शत्रू असलेले चिखलीकर आणि अशोक चव्हाण यांच्यातला संघर्ष पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. पण मंडळी, सध्या हे दोन नेते जरी एकमेकांच्या विरोधात स्टेटमेंट करत असले तरी कधी काळी प्रतापराव चिखलीकर खुद्द शंकरराव चव्हाणांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जात होते. मग तरी देखील त्यांच्यात एवढा संघर्ष कसा निर्माण झाला? हे दोन नेते सातत्यानं एकमेकांच्या विरोधात का बोलतायत? त्यांच्यातला संघर्ष नेमका काय आहे? त्याबद्दलची पार्श्वभूमी काय आहे? सगळं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. खरं तर आधी सांगितल्याप्रमाणे प्रतापराव पाटील चिखलीकर हे त्यांच्या सुरुवातीच्या काळात शंकरराव चव्हाणांचे जवळचे नेते म्हणून ओळखले जात होते. त्यामुळे त्यांनाच गुरुस्थानी मानून शंकरराव चव्हाणांच्या पाठोपाठ चिखलीकर राजकारणात आले आणि शंकरराव चव्हाणांच्या मृत्यूनंतर माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासरावांचे जवळचे सहकारी झाले. 2004 मध्ये निवडणूक जिंकून काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभेवर गेले. मात्र या काळात जे प्रतापराव पाटील चिखलीकर कधी काळी शंकरराव चव्हाणांचे निकटवर्ती म्हणून ओळखले जायचे, त्याच चिखलीकरांचं शंकरराव चव्हाणांच्या मुलासोबत म्हणजेच अशोक चव्हाणांसोबत वैर निर्माण झालं. पुढे हे 2007ला चिखलीकर लोकभारती राजकीय पक्षात सामील झाले आणि काँग्रेसच्या विरोधात निवडणूक लढवू लागले. त्यानंतर 2012 मध्ये राष्ट्रवादी, 2014 मध्ये शिवसेना, 2019ला भाजपा असं करत सर्वच राजकीय पक्ष पिंजून काढले आणि आता अजितदादांच्या राष्ट्रवादीत विसावलेत. पण हा सगळा प्रवास सुरू असताना चिखलीकरांचं अशोक चव्हाणांसोबतचं वैर काही कमी होत नव्हतं. उलट 2019ला जेव्हा काँग्रेसनं खुद्द अशोक चव्हाणांना नांदेडच्या लोकसभेची उमेदवारी दिली तेव्हा त्यांना टक्कर देण्यासाठी भाजपाने चिखलीकरांना उमेदवारी दिली आणि त्या निवडणुकीत कधीही पराभूत न होणाऱ्या अशोक चव्हाणांचा पराभव करून चिखलीकर जायंट किलर ठरले. तेव्हा त्या संघर्षात चिखलीकरांचा झालेला विजय विशेष लक्षवेधी ठरला होता.
मात्र त्यानंतरच्या काळात जेव्हा राष्ट्रवादीत फूट पडली आणि कालांतरानं अशोक चव्हाणांच्या भाजपा प्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्या, अशोक चव्हाणांना रेड कार्पेट टाकून भाजपनं प्रवेश दिला, तेव्हा हे सगळं होत असताना तेव्हा माध्यमांनी अशोक चव्हाणांच्या भाजपा प्रवेशाबद्दल चिखलीकरांना प्रश्न विचारले. त्यावर त्यांनी त्यांचं आणि माझं काही भांडण नाहीये, मला कोणीही शिव्या द्या पण मी भाजपला मदत करा, मी त्यांचे आभार मानणार आहे, असं म्हणत अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशाला ग्रीन सिग्नल दिला. तसंच तेव्हाची राजकीय परिस्थिती बघता चिखलीकर अजितदादांच्या राष्ट्रवादीत सामील झाले आणि जेव्हा चिखलीकर भाजपातून राष्ट्रवादीत गेले तेव्हा त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी मला राष्ट्रवादीत पाठवलंय कारण त्यांना काही ॲडजस्टमेंट करायची होती, फडणवीस मला जिल्ह्यासाठी लीडर मानत होते, त्यामुळे त्यांचा मी नक्कीच आदर करतो, असं त्यांनी अगदी जाहीरपणे सांगून देवेंद्र फडणवीसांबद्दलची आदराची भावना व्यक्त केली होती. आणि विशेष म्हणजे त्यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी होळीचा सण साजरा करण्यासाठी प्रतापराव चिखलीकर तब्बल 25 वर्षांनी कटुता विसरून अशोक चव्हाणांच्या घरी गेले होते. तेव्हा देखील त्यांच्या दिलजमाईच्या चांगल्याच चर्चाही रंगल्या होत्या. मात्र लोकसभेच्या काळात अशोक चव्हाणांसोबत दिलजमाई करणारे चिखलीकर आपल्या पराभवानंतर चांगलेच नाराज झाले आणि लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या काळात शांततेची भूमिका घेतलेल्या चिखलीकरांनी आता पुन्हा एकदा अशोक चव्हाणांविरोधात शाब्दिक वार करायला सुरुवात केली आहे आणि या दोन नेत्यांमधला संघर्ष आता चव्हाट्यावर आलाय. तेव्हा आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर या दोन नेत्यांमधला संघर्ष नेमकं काय वळण घेणार आहे, या सगळ्यात विशेषतः नांदेडच्या स्थानिक राजकारणावर याचा काय परिणाम होणार आहे, या दोन नेत्यांची दिलजमाई होणार आहे की हा वाद ताणून त्यांचा आगामी निवडणुकांवर परिणाम होईल हे येत्या काळात कळेलच. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.